सन्मान दिला गेलाय. पहिल्या चेंडूवर सन्मान. सुरुवात झाली आहे. महत्वपूर्ण सामना असेल दोन्ही संघांचा विचार करता. दोन्ही संघ समान ताकदीचे संघ आहेत हे विसरून चालणार नाहीये. पहिल्या दुसऱ्या चेंडूचा खेळ समाप्त झालाय. बंटी बंटी नोचा, येस ओके. टोटल 2 धावा, टोटल 2 धावा निघाल्यात. फुलटॉस चेंडू आहे, पुन्हा एकदा एक धाव निघाली आहे. 4 धावा धाव फलकावर पाहायला मिळत आहेत. पहिले 2 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. जाऊयात सामन्याकडे पुन्हा एकदा. सुदीप सज्ज असेल स्ट्राईकला. एक धाव निघते पुन्हा एकदा. 5 धावा धावफलकावर. सर्व रसिक प्रेक्षकांचं स्वागत आहे. एक महत्वपूर्ण सामना, दोन्ही समान ताकदीचे संघ. 3 चेंडू 5 धावा. पुन्हा एकदा एक धाव निघाली आहे. महत्वपूर्ण सामना आहे. दोन्ही संघांना माहीत आहे कशा प्रकारचा खेळ प्रतिस्पर्धी संघाविरोधात केला पाहिजे. पुन्हा एकदा एक धाव. 5 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. बघता बघता 7 धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत. सामन्याकडे पुन्हा सुंदर फटका, देखणे क्षेत्ररक्षण, चेंडू निर्धाव आलाय. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. सांघिक धावसंख्या धावफलकावर 7 धावा पाहायला मिळत आहेत. भाऊ गावडे पाहायला मिळतोय. भाऊकडे क्षमता आहे, गुणवत्ता आहे. कित्येक मैदानात भाऊने सुद्धा गाजवली आहेत. या मैदानावर त्याला पुन्हा एकदा सिद्ध करावं लागेल आपल्या संघासाठी. सुंदर गोलंदाजी, टप्पा पडल्यानंतर थोडासा उसळी घेणारा, एक धाव निघाली आहे. धावफलकावर धावा पाहायला मिळत आहेत तर 9 धावा. 18 चेंडूत किती धावा जमवतोय शुभम निहा स्पोर्ट्स पाट संघ हे देखील पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. सुदीप सज्ज होतल. पुन्हा एकदा एक धाव धावफलकावर. नेल्सन फिगर 11 धावा धावफलकावर पाहायला मिळतात. सलामीची जोडी सुंदर कामगिरी करते, आतापर्यंत तरी सुंदर कामगिरी राहिली आहे. यावेळी पंचांचा नोटचा इशारा, फक्त एकच धाव निघाली. एका धाव संख्येनं 12 धावा धावफलकावर.
पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न, बॅटची लिडिंग आहे. त्यानंतर चेंडूचा प्रवास हा मिडविकेट क्षेत्रात झालाय. एका धावसंख्येनं सांघिक धावसंख्या 13 धावा धावफलकावर. टॉससाठी या कर्णधार सुधीर सेवन मालवण आणि सिद्धिविनायक पिंगुळी. पंच बघूया काय निर्णय येतोय पंचांचा. पोहोचते सुधीर सेवन मालवण संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलाय. खूप खूप अभिनंदन. प्रमोद, सूरज परब, बंटी परब, तुषार मनोहर काका सावंत, अक्षय गावडे हे पंच आहेत. सांघिक धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळते. तिसऱ्या षटकाला सुरुवात झाली. 2 चेंडूचा खेळ समाप्त झालाय. यावेळी मात्र खराब क्षेत्ररक्षण. माड्याचीवाडी भिंत म्हणून ज्याला संबोधलं जातं, बाबी गावडे याच्याकडून चूक झाली आहे आणि चुकीचा फायदा हा पाट संघाला झालाय 4 धावांमध्ये. सांघिक धावसंख्या धावफलकावर 21 वर जाऊन पोहोचली आहे. बाबी गावडेकडून चूक हे कधीतरी पाहायला मिळतं. यावेळी मात्र बॅटची लिडिंग एज थेट यशाच्या पाठीमागं सुंदर झेल. हादरा बसलाय पहिला अजय नार्वेकर. अजय नार्वेकर स्ट्रायकिंगच्या दिशेनं एक धाव निघते. एका धावसंख्येनं धावफलकावर 22 धावा. समाधानकारक अशी धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळते. नाणेफेक हरल्यानंतर प्रथमतः फलंदाजी करतोय तो शुभम निहा स्पोर्ट्स पाट. पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा एक धाव निघाली आहे. पहिल्या सत्राचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावर धावा पाहायला मिळत आहेत 23. जिंकण्यासाठी गरज असेल ते 24 धावांची. आणि आजच्या चौथ्या दिवशी आपलं चौथ्या रजनीत हार्दिक हार्दिक स्वागत. जाऊयात सामन्याकडे. 24 धावांचा पाठलाग करताना अमृत स्ट्राईकला आणि गोलंदाजी मार्कवर प्रफुल्ल. पहिल्या चेंडूवर एक धाव, एका धावसंख्येने श्री गणेशा झालाय. आक्रमण करावं लागेल. Attack is the best defence. आक्रमकता हे बचावाचं साधन आणि त्याचा वापर या मैदानावर त्याला करावा लागेल. महत्वपूर्ण सामना आहे. दोन्ही समान ताकदीचे संघ आहेत. यावेळी आलाय चौकार आलाय, फुलटॉस चेंडू समोर मारून दिलाय 4 धावांसाठी.
यावेळी पंचांचा वाईडचा इशारा, टोटल 2 धावा. सांघिक धावसंख्या आता मात्र थोडीशी मजल मारताना दिसते. धावफलकावर 8 धावा पाहायला मिळत आहेत. तब्बल पहिल्या 2 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. आता मात्र मॅच ऑन झाली आहे. पुन्हा एकदा वाईडचा इशारा, दबाव दबाव आणि दबाव पाहायला मिळतोय मैदानावर. थोडस नाट्यमय घडामोडी झालंय या मैदानावर. काय घडेल काय बिघडेल सांगू शकत नाहीये. असं वाटलं होतं की पहिल्या सत्रात 23 धावा जमवल्यात, परंतु त्यानंतर मात्र थोडीशी खराब गोलंदाजी. यावेळी वाईडचा इशारा आलाय. सांघिक धावसंख्या पोहोचली आहे ती 10 वर. एक धाव, एक धाव, एका धावसंख्येने सांघिक धावसंख्या 11 धावा धावफलकावर. पहिल्या 3 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. हेच तर क्रिकेट आहे. कधी गोलंदाज हवी होतो. यावेळी मात्र काय घडलंय मैदानावर? पंचांचा इशारा नोचा येतोय. पंच आहेत, पंच आहेत, अजय पंच आहेत. माडच्यावाडीचा संघ या मैदानावर. एक धाव, एका धावसंख्येने 13 धावा. पहिलं षटक थोडस महागडं ठरलंय या मैदानावर पाट संघाकडून. पुन्हा एकदा एक धाव. 5 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. 14 धावा धावफलकावर. सामन्याकडे यावेळी मात्र खराब फटका, खराब फटका निघालाय अमृतच्या बॅटमधनं आणि शेवटच्या चेंडूवर मात्र सफलता मिळते गोलंदाज मिलिंद पाटकर गोलंदाजी मार्कवर. यावेळी मात्र एक धाव, क्रॅकिंग फटका निघाला एका धावेसाठी. एका धावसंख्येने समीकरण 11 चेंडू 9 धावांची गरज आहे. सुंदर फटका, देखणं क्षेत्ररक्षण, चेंडू निर्धाव आलाय. स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये देखणं क्षेत्ररक्षण करतोय मिलिंद पाटकर. मिलिंद पाटकरकडे क्षमता आहे. यावेळी मात्र पुढे सरसावून घेण्याचा प्रयत्न, एक धाव निघाली आहे. समीकरण असेल 9 चेंडू 8 धावा. 9 चेंडू 8 धावा हे समीकरण. मयूर स्ट्राईकला. पुन्हा एकदा पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न यशस्वी राहिला एका धावेसाठी. एका धावसंख्येनं साहिल येतोय स्ट्राईकला. ऑन साईडला खेळाडू पाहायला मिळत आहेत.
अजय आणि स्वप्नील. एक धाव, एका धावसंख्येनं समीकरण बदललंय. 6 धावांची आवश्यकता आहे. 6 धावांची आवश्यकता. या चेंडूवर काय लिहिलंय पाहावं लागेल. एक धाव, एका धावसंख्येनं 5 धावांची आवश्यकता उरली आहे. गोलंदाजी मार्काला मिळतोय. यावेळी हादरा बसलाय. रनअप बॉल इक्वेशन आता मात्र पाहायला मिळेल. 5 चेंडू 5 धावांची गरज आहे. यावेळी सामना सुरू झाला त्यावेळी सांगितलं होतं की हे दोन्ही समान ताकदीचे संघ आहेत. शेवटच्या चेंडूपर्यंत सामना नक्कीच जाणार आहे. जाऊयात सामन्याकडे. भाऊ आहे, भाऊकडे सुद्धा क्षमता आहे. भाऊने सुद्धा बरेच मैदान गाजवली आहेत. एक धाव, एका धावसंख्येनं 4 चेंडू 4 धावा हे समीकरण आता मात्र येऊन टाकलंय. यावेळी मात्र एक धाव, एक धाव, एका धावसंख्येनं समीकरण 3 चेंडू आणि 3 धावांची गरज. 3 चेंडू 3 धावा हे समीकरण आहे. आता मात्र सामना दोन्ही संघांच्या बाजूने असेल असं वाटतंय, पाहावं लागेल. एक धाव पुन्हा एकदा निघाली आहे. 2 चेंडू 2 धावा, 2 चेंडू 2 धावा हे समीकरण. भाऊकडे यावेळी मात्र एक धाव. सुंदर गोलंदाजी, प्रयत्न मात्र पुरेपूर केले जात आहेत. 100% देण्याचा प्रयत्न दोन्ही संघ करताना दिसत आहेत या मैदानावर. एक चेंडू एका धावेची गरज, कंपल्सरी चेसिंग आहे. शेवटचा चेंडू पडत नाही, शेवटचे धाव निघत नाही तोपर्यंत मात्र भाकीत करणं धोक्याचं की माड्याचीवाडी जिंकेल की पाट संघ जिंकेल. दोन्ही समान ताकदीचे संघ आहेत. क्रिकेटचा विजय नक्कीच होईल. स्ट्राईकला असेल मयूर, काय करेल यावेळी मात्र एक धाव, एका धाव संख्येने सामना समाप्त. सामन्यावर विजयाचे संपादन केले आहे. गावडोबा कलेश्वर माडचेवाडी, खूप खूप अभिनंदन दोन्ही.